आता हे संगीताबाईची आणि माझी काही पर्सनली दुश्मनी नाहीच आहे मुळात, कारण मी काही तिला ओळखत नाही, तिनं पण मला ओळखतही नसेल कदाचित. कारण मी काय एवढी मोठी हस्ती नाही किंवा मी काय असं तिला सांगत नाही की मी कुठली समाजसेविका आहे. मी एक फक्त साधारण व्यक्ती आहे आणि मी तिच्यावर व्हिडिओ एवढ्यासाठीच बनवते की तिनं जरांगे पाटलाचं तर सोडा, त्यांना तर बोलतच आहे, पण तिनं मराठा समाजाला पण बोलत आहे. आणि आत्ता ह्या पुरीचा व्हिडिओ बघितला ना तर अक्षरशः हृदय भरून येतं राव, ती पोरगी किती रडती शिक्षणासाठी, की तिच्या घरची एवढी ऐपत बी नाही की लाख अन 2 लाख रुपये फीस भरायची आणि 10% आरक्षण देतो म्हणून पण त्याचं ती GRT काय वगैरे काहीतरी कुटाणा झालेलाच नाही वाटतंय आणखीन. म्हणजे हे कुठंतरी फसवलं गेलं. ज्या वेळेला आपण लोक मुंबईला गेलो त्यावेळेला पण शिंदे साहेबांनी फसवलं गेलेलं आहे. अरे इकडं लाडकी बहीण म्हणायचं आणि इकडं बहिणीच्या लेकरांना जे आरक्षण द्या ना तुम्ही, मग बहिणीच्या लेकराला शिक्षणासाठीच आरक्षण मागतोय ना, इकडं तर लाडकी बहीण म्हणायचं आणि 1,500 टिकले हातावर टेकवतोय म्हणायचं, मग त्याच्यापेक्षा द्या मराठा समाजाला आरक्षण मागतेत तर. आणि हा बारसकर बी आता इतके दिवस नव्हता, म्हणजे ही जे ह्यांचे प्लॅन आहेत ना, हे फक्त एक ह्यांना काय करायचं की मनोज जरांगे पाटलांचं त्यांच्या विरोधात माणसं भडकवायचे, त्यांच्या मनाचं खच्चीकरण करायचं आणि त्यांची जी ताकद आहे उपोषणाला बसायची किंवा आंदोलन करायची तर ती कुठंतरी त्यांची ताकद ह्यांना कमी करायची आणि ह्याच्यात ह्या राजकारणी लोकांचं हित आहे, बाकी काही नाही. हे राजकारणी लोक खेळ खेळत आहेत.